नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. पोलीस पाटील या पदाच्या सध्या जाहिराती सुरू आहेत आणि आगामी काळात बाकीच्या देखील जाहिराती येणार आहेत. आज आपण छत्रपती संभाजीनगर आणि पालघर या जिल्ह्यांमधील रिक्त पदांचा तपशील पाहणार आहोत. ही जाहिरात नेमकी कशी येणार आहे आणि याचं वेळापत्रक पण आलेलं आहे, त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, खुशखबर <laughs> पण त्यांनी दिली. पोलीस पाटलांची रिक्त 553 पदे लवकरच प्रशासन भरणार. 2.5 वर्षानंतर प्रशासनाला मिळाला मुहूर्त. प्रक्रियेतील तांत्रिक अडचणी दूर, वेळापत्रक आता जाहीर झालेले. तर आता आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी पोलीस पाटील या पदासाठीची ऑनलाईन बॅच आपण लॉन्च केलेली आहे. या बॅचच्या माध्यमातून पोलीस पाटील पदासाठी असणारा संपूर्ण तुमचा सिलेबस, अभ्यासक्रम कव्हर होणार आहे. याच्यासाठी तुम्ही इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. हा नंबर आहे, याला तुम्ही कॉल करून अधिक माहिती विचारू शकतात. याच्यामध्ये तुम्हाला टेस्ट आणि सिलेबस अशा दोन्ही बाजू तुमच्या पूर्णपणे कंप्लीट होतील. याला सध्या आपण 1199 आहे, याला फक्त 999 मध्ये आपण हे देत आहोत प्लस GST. आणि याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट भेटू शकतो. जर तुम्ही हा GM10 code use केला तर तुम्हाला एक्स्ट्रा 10% सूट जी आहे तर ती इथं मिळू शकते. बघूया न्यूज काय आहे. बघा, अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर जिल्ह्यात रिक्त असलेल्या पोलीस पाटील पदाच्या भरतीचा मुहूर्त लागला आहे. जिल्ह्यात पोलीस पाटील पदाचे एकूण 563 म्हणजे 563 पद ही जी आहे तर ते आता मिळणार आहे. हे फार महत्वाचं आहे. आणि सदरील पद भरण्यासाठीचं जिल्हाधिकारी यांनी वेळापत्रक जे आहे तर ते देखील निश्चित केलेले आहे, तर ते आपण पाहणार आहोत. बघा, वेळापत्रक हे कशा पद्धतीने असणार आहे आणि रिक्त पदांचा तपशील या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं बघायला मिळतील. बघा, 23 ते 31 जुलै दरम्यान गावनिहाय आरक्षण निश्चित होईल. 1 ते 16 ऑगस्ट दरम्यान जाहिरात प्रसिद्ध होईल. 20 ते 28 ऑगस्ट पर्यंत अर्ज मागवले जातील. 29 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर दरम्यान अर्जाची छाननी व प्रवेशपत्र येतील. 9 सप्टेंबरला 12 सप्टेंबरला लेखी परीक्षा म्हणजे परीक्षेचा दिनांक देखील त्यांनी जाहीर केलेला आहे. 23 सप्टेंबरला तोंडी परीक्षा घेण्यात येईल आणि 29 सप्टेंबरला त्यांना नियुक्तीपत्र देण्यात येईल. म्हणजे यांनी संपूर्ण कार्यक्रम आखून दिलेला आहे. आणि मी म्हणतो अशाच पद्धतीने बाकीच्या डिपार्टमेंटने थोडंसं याच्यामधनं प्रेरणा घेतली पाहिजे, कारण की ज्या पद्धतीने असा एक कार्यक्रम येतो ना, प्रशासनाला पण एक फिक्स टार्गेट मिळतं, मुलाला पण कळतं की कधी परीक्षा होणार आहे, की 12 सप्टेंबरला परीक्षा होणार आहे, तो त्याच्या पद्धतीने अभ्यास करतो. रिक्त पदं जर पाहिली, 78 पदं छत्रपती संभाजीनगरचे, 168 पदं वैजापूर गंगापूरचे, 85 पदं सिल्लोड सोयगावचे आहेत, 108 पदं पैठण फुलंब्रीचे आहेत, 124 पदं कन्नड खुलताबाद यांचे आहेत. तर एवढी सगळी रिक्त पदं आपल्याला जे आहेत तर ते बघायला मिळतात. एकूण 563 पदं जे आहेत तर ते इथं भरले जातील. आलं लक्षात?
अशाच पद्धतीने पालघरचा पण आपल्याला एक रिक्त पदांचा तपशील जो आहे तर तो मिळतोय. बघा, पालघरमध्ये मंजूर पद आहेत पोलीस पाटलांचे 178, 83 भरलेले आहेत, 95 रिक्त आहेत, आगामी काळात जाहिरातील. डहाणूमध्ये 221 आहेत, 30च भरलेले आहेत, 191, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर इथं वॅकन्सी बघायला मिळते. जव्हारमध्ये 164 आहेत, 49 भरलेले आहेत, 115 खाली आहेत. वाडामध्ये 264 भरलेले आहेत, 264 मंजूर आहेत, 117 भरलेले आहेत, 147 खाली आहेत. वसईमध्ये 16 खाली आहेत. मी जर एकूण जर पाहिलं बघा, 858 पदं ही मंजूर आहेत, त्याच्यापैकी भरलेली पदं ही 294 आहेत आणि खाली पदं ही 564 आहेत. म्हणजे ही एवढ्या पदांसाठी पालघरमध्ये भविष्यात जाहिरात जी आहे तर ते येऊ शकते आणि अशाच पद्धतीने बाकीच्या जिल्ह्यांच्या पण येणार आहेत, म्हणून तुम्ही तयारी जी आहे तर ते राहिलंच पाहिजे. आणि याची तयारी कशी करावी, नेमकं पोलीस पाटील कसं बनतात, त्याची पात्रता, पगार, प्रमोशन, परीक्षा पद्धत, निवड पद्धत, कामाचं स्वरूप, कट ऑफ मार्क्स यांच्याविषयी संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही अवश्य बघावा. तसेच पोलीस पाटीलसाठी जाहिरात येणार, पात्रता, परीक्षा परिषद हा पण एक व्हिडिओ आहे बापू सरांचा, तो पण तुम्ही बघू शकता. तसेच कोतवालच्या पण जाहिराती चालू आहेत, तर कोतवाल कसे बनतात याच्या संदर्भातला पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तो तुम्ही अवश्य बघावा. तर ही सगळी प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, ते तुम्ही नक्की बघू शकता. आणि Police Patil Bharti 2025 साठी महाराष्ट्रातील सर्वात दर्जेदार फॅकल्टी असलेला जो प्लॅटफॉर्म आहे तो म्हणजे आपला इग्नाइट अकॅडमीचा प्लॅटफॉर्म, त्याला तुम्ही नक्की जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी तुम्हाला फक्त इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय. तसेच हा नंबर दिलेला आहे, हा नंबर दिलेला आहे, याला करू शकतात. आणि ही संपूर्ण फीज आपल्याला इथं बघायला मिळते, हे ऑनलाईन पद्धतीने आपल्याला इथं बघायला मिळतं. याला जर तुम्ही GM10 code use केला तर तुम्हाला एक्स्ट्रा 10% ऑफ जो आहे तर तो मिळू शकतो. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.